गरजवंत मराठ्यांचा लढा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या शांतता महाराष्ट्र
मराठा, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठा, शौर्याची हाक मराठा, पराक्रमाची आग मराठा, अन्यायावरचा राग मराठा, शिवरायांचा वाघ मराठा, एक मराठा लाख मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
बाबासाहेब आंबेडकर यांचा.
पाटील, ओ पाटील.
संघर्षाचा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जी होणारी रॅली आहे, या रॅलीसाठी आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे जसं आम्ही तुमच्यापर्यंत आलो, आम्ही प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्यामधील तीन तालुके असतील, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, या ठिकाणी फुलंब्री, पैठण, कन्नड, गंगापूर, वैजापूर, सिल्लोड आणि सर्वच या तालुक्यामधून जसे आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करत आम्ही चाललेलो आहे, तसं तुम्ही सुद्धा गण वाईज, गाव वाईज, सर्कल वाईज आणि तुमच्या तालुक्यामध्ये तुम्ही अशीच रॅली काढून या ठिकाणी फिरायचं आहे. तेरा जसे अंतरवाली सराटीची सभा झाली तशीच सभा या ठिकाणी तेरा जुलैला या ठिकाणी महारॅली ही जगाने नोंद घेतली पाहिजे. गिनीज बुकामध्ये तिचं नाव झालं पाहिजे, अशी मराठ्यांची सभा झाली पाहिजे. तिचा रेकॉर्ड कोणी तुटला नाही, तोडला नाही पाहिजे. आणि म्हणून तेरा जुलै रोजी आपल्याला सगळ्या सोन्याचा कायदा पास झाला पाहिजे. यासाठी बहुसंख्येने या ठिकाणी या हीच या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय शिवराय. आपल्यासोबत यायचं असेल तर या ठिकाणी आपल्या फोर व्हीलर घेऊन या ताफ्यामध्ये सहभागी व्हावे. आपल्या तीन दिवसाचा जो दौरा आहे हा सर्व समाज बांधव या ठिकाणी सर्व सोबत घेऊन तेरा जुलै रोजी सर्वात जास्त या ठिकाणी संभाजीनगर येथे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये मराठा हा सर्व ताकदीनिशी उतरला पाहिजे क्रांती चौक येथे. म्हणून सर्वांनी या ठिकाणी बहुसंख्येने सहभागी व्हा. एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जीतेंगे,
हम सब
लड़ेंगे, जीतेंगे.
हम सब.